देवदर्शनासाठी घरातून निघत असलेल्या वृद्धेच्या गळ्यातील मंगळसूत्र दुचाकीस्वाराने हिसकावून दुचाकीवर पळ काढणाऱ्या चोराचा पाठलाग करून वृद्ध ननंद आणि भावजाईने आरडाओरडा करत त्या दुचाकीस्वार चोरट्याला खाली पाडले. चोरटा दुचाकी आणि जवळ असलेली बॅग सोडून पळून जाण्यात यशस्वी झाला. मात्र उपनगर पोलिसांनी चोरट्याची ओळख पटवलेली आहे. पळून जाणाऱ्या चोरट्यावर पंच्याहत्तर गुन्हे दाखल असून तो मूळचा राहणारा अमरावतीचा आहे. नाशिक रोड भागातील जय भवानी रोडवर चव्हाणमाळा येथील वयोवृद्ध ननंद आणि भावजाई देवदर्शनासाठी सोमवारी सकाळी गेल्या असताना ही घटना घडलेली आहे. पत्ता विचारण्याच्या बनाव करत फिर्यादी सौदीराम यांच्या गळ्यातील सोन्याचे अडीच तोळे वजनाचे सव्वा लाख रुपये किमतीचे मंगळसूत्र ओढत दुचाकीच्या दिशेने पळू लागला आणि यावेळी या ननंद भावजाईने आरडाओरडा करत त्याच्यावर झडप घातली आणि दुचाकीसह त्याला खाली पाडले आणि या झटापटीत चोरट्याने दुचाकी आणि जवळ असलेली बॅग सोडून पळून गेला. आणि या घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी बॅग तपासून बॅगमध्ये आणखीन दोन सोन्याची मंगळसूत्र आणि चोरट्याची माहिती मिळवली. ही संपूर्ण घटना परिसरात लावलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. सी सी टी व्हीच्या आधारे उपनगर पोलिसांनी चोरट्याची ओळख पटवलेली असून त्याला शोधण्यासाठी विविध पथक रवाना केलेले आहेत. एन सी एन न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.